श्री स्वामी समर्थ. तुमचं ॲक्टिव्ह लाईफ चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत आहे. तर जन्माष्टमी जवळ येत आहे. आपण घरच्या घरी आपल्या घरच्या साहित्यामध्ये जे काही उपलब्ध असेल त्या साहित्यामध्ये आपण लाडू gopal कृष्णासाठी झुला झोका बनवूया. तर व्हिडिओ पूर्ण पहा, मी स्टेप बाय स्टेप कसं बनवले ते पहा. आपल्या घरामध्ये जे देवापाशी असलेले गंगाळं असतो छोटा, ते घेतलेलं आहे. त्याला तार गुंडाळलेला आहे. ताराला मी सगळ्या बाजूनी पेपर टेप गुंडाळलेले आहे आणि खालच्या साईडला प्लास्टिकचे राऊंड एखादे चिकटपट्टीचे बी असलेले लावू शकता तुम्ही. नंतर क्ले घेऊन, हे माझ्याकडे डिझाईन पेपर आहे, तर मी हे ऑनलाईन घेतलेले आहे. त्याच्यावर हे सगळे छोटे छोटे डिझाईन बनवून घेतलेले आहे. अशा प्रकारे हे क्लेने बनवलेले आहे आणि ह्या ताराला मी पूर्ण मजबूत होण्यासाठी सर्व बाजूनी मी क्ले लावून घेतलेले आहे. आणि पुढच्या साईडला आता फेविकॉल लावून आपण डिझाईन बनवून घेऊया. आता जन्माष्टमीसाठी आपल्याला कृष्णाला झोक्यामध्ये बसवण्यासाठी आपल्याला झुला पाहिजे. तर मी हे घरच्या घरी बनवलेले आहे. तर तुम्हाला हे कसं वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्याला सगळ्यात जास्त क्ले आणि फेविकॉलचा यूज आहे, तर ते दोन झाल्यानंतर आणि बाकीचे तर आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात. कलर्स तुमच्या आवडीनुसार कलर देऊ शकता. मी ब्लॅक आणि गोल्डन मिक्स कलर दिलेले आहे. हे डिझाईन लावल्यानंतर समोरून पाठीमागून क्ले व्यवस्थित लावून घ्यायचे, कारण ते खाली पडणार नाही, असे मजबूत करून घ्यायचे. तर मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी हे साईड साईडने क्ले लावून घेत आहे, तसंच तुम्ही पण लावून घ्या. आणि हे झुल्यासाठी मी जे पॉलिशचे तो यूज केलेले आहे त्याला मी चारी बाजूनी होल पाडून घेतले आणि त्याला छोटासा वायर तार गुंडाळले. गुंडाळून आपल्या ज्वेलरीची जे चेन असते पाठीमागची, ते चेनचा उपयोग ह्याच्यासाठी केलेले आहे. मी ह्या प्लेटला पण क्लेचे डिझाईन बनवून घेतले आणि त्याला चिटकवून घेतले. हे सगळं वाळेपर्यंत आपण चेन लावून घेऊया. हे अशा प्रकारे मी ह्याला चेन लावून घेतले. आता आहे कलर करण्याची बारी. तर मी फर्स्टला ब्लॅक कलर, काळा कलर देत आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कलर देऊ शकता. मी हे पूर्ण क्लेला ब्लॅक कलर लावून घेतलेला आहे. क्ले वाळल्यानंतरच हे कलरचा प्रोसेस करायचा. पूर्णपणे क्ले ड्राय झालं पाहिजे. त्या झुल्याचं पण असो, ह्या स्टँडचं पण असो, क्ले पूर्णपणे वाळल्यानंतरच कलर व्यवस्थित द्यायचं, नाहीतर कलर व्यवस्थित लागत नाही, नाहीतर क्ले तुटल्यासारखं होतो. म्हणून मी परत परत सांगते, क्ले पूर्णपणे वाळल्यानंतरच व्यवस्थित कलर देऊन घ्यायचं. तर अशा प्रकारे मी हे कलर दिलेले आहे. तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. आणि काळा कलर दिल्यानंतर पूर्णपणे काळा कलर सुकल्यानंतर त्याला गोल्डन कलर द्यायचं, नाहीतर ओल्या असल्यानंतर कलर दिलं तर व्यवस्थित कलर लागत नाही. गोल्डन कलर पण ब्लॅक कलर होऊन जातो. त्यासाठी मी सांगते, वाळल्यानंतर सुकल्यानंतरच गोल्डन कलर द्यायचं, कारण हे कलर वाळायला अर्धा तास लागतो व्यवस्थित वाळण्यासाठी. तर हे गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही पण घरच्या घरी बनवू शकता आणि हे बनवण्याचा प्रयत्न करा. खूप छान, खूप मजबूत होतो. खूप आपल्याला जन्माष्टमीसाठी घरच्या घरी हे झुला सोप्या पद्धतीत दाखवलेले आहे. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना पाठवा, कारण जन्माष्टमीसाठी प्रत्येकाला झुला पाहिजेच. तर हे सोप्या पद्धतीमध्ये, अगदी सोप्या पद्धतीत कमी वेळामध्ये हे झुला बनवलेलं आहे. तर तुम्ही प्रयत्न करा. आणि मी जे डिझाईन बनवले आहे त्याला चांगला लुक येण्यासाठी मी प्रत्येक ठिकाणी लाल आणि हिरवा कलरचा डॉट दिलेला आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त कलर करू शकता, तुमच्या आवडीनुसार कलर वापरू शकता. तुम्ही पाहू शकता किती सुंदर झुला झालेला आहे, कमी साहित्यामध्ये, कमी वेळामध्ये. आणि बाहेरून आणण्यापेक्षा आपल्याला घरच्या घरी खूप छान झुला बनतो. तर तुम्ही घरच्या घरी प्रयत्न करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.